तर सुप्रभात मित्रांनो. मित्रांनो, सकाळीचे जवळजवळ 7:45 वाजलेले आहेत आणि आता आमची सगळ्यांची नाश्त्याची वेळ झालेली आहे आणि बालकिसन यांनी आमच्यासाठी नाश्ता आणलेला आहे. तर चला आता नाश्ता कसा आहे ते तुम्हाला दाखवतोय आणि काय आहे ते दाखवतोय. तर बालू, गुड मॉर्निंग, नमस्कार.
नमस्कार, जय हरी.
काय नाश्ता आज आणलात?
नाश्ता सेवई आणले.
मग कुठं बनवलं ते?
जागावर ठिकाणावरच बनवलं, रात्रीच्या मुक्कामावर.
रात्रीच्या मुक्काम शेवया आणल्यात आमच्यासाठी ना, सर्व दिंडीच्या चालणाऱ्यासाठी.
हा, दिंडी चालणाऱ्यांसाठी, आपल्या
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, आपल्यासाठी शेवया आलेल्या आहेत, दाखवतोय तुम्हाला. आणि हे लोक वाटप करत आहेत सर्व दिंडीतील पायी चालणाऱ्या लोकांसाठी. इथे स्वीटच्या वाटपचं काम चालू आहे. काहींना भेटलेलं आहे, काहींना नाही भेटलेलं आहे. खाता काकी, काय कसं आहे, टेस्ट कशी आहे?
भारी भारी टेस्ट, लय भारी.
चव कशी आहे? चव कशी आहे?
मग सगळा भारी.
मस्त आहे.
मग नाश्ता विस्ता मला वाटण येतंय, भारी एकदम मजा.
ओके. नाही अजून इकडे आला नाही पुढे नाश्ता, येईल येईल. माऊली, काय कशी झाली शेव?
लय भारी झाले.
मस्त झाली. ठीक आहे, म्हणजे मला पण भेटेल.
नाही, शेवईच आवडत, पव मला जास्त आवडत नाही. या चांगला झाला.
शेव आवडते का?
हा, नाही, भीती वाटते संडासची.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, thank you. आणि मला वाटतं इथे सगळ्यांनाच शेवई मिळालेली आहे आणि अगदी प्रेमाने खातात हे लोक. आधी यांना डिश आल्या नव्हत्या, आता आलेल्या आहेत. आता हे खातील, नंतर बघूया, चव विचारू त्यांना. नाश्ता आणलाय त्याबद्दल काय बोलताय?
काय बोलू, नाश्ता नाही ते बद्दल त्यांचे धन्यवाद मानतो, कारण जिथे बसतो तिथे नाश्ता येतो, पाणी येतो. खूप खूप धन्यवाद त्यांचे.
मग आपण पाणी जास्त वेस्ट करतो ना, असं नाही वाटत?
आम्ही तर नाही वेस्ट करतो, एक बाटली दिवसभर पितो, परमनंट पितो, कारण सगळ्यांना पाणी म्हणजे तो आपल्या तिकडचं पाणी म्हणजे चांगलाच आहे ना, ते जपूनच वापरायला पाहिजे.
चालेल,
रामकृष्ण हरी.
धन्यवाद. काकी, शौकात असतं काय? भूक लागलेली का?
मग त्याच सांगते, शेव खाताना फोटो काढ.
भूक लागलेली का तुला?
हा, भूक लागली,
भूक लागलेली? ठीक आहे. का कशी आहे शेव? शेव कशी आहे?
भूक लागली, नाश्ता आणलाय ना.
ठीक आहे. शेव कशी आहे? ठीक आहे, thank you. तर मित्रांनो, कुंडेवहाळ गावच्या माजी उपसरपंच, काय बदाम पिस्ता टाकलाय का त्यामध्ये शेवमध्ये? मग गोड लागतंय?
गोड लागतंय, चांगली आहे.
ठीक आहे, thank you.
माऊली भेटला का नाही तुम्हाला? काय कशी चव होती?
हा, अगदी उत्तम, मस्त होता नाश्ता.
ठीक आहे, ठीक आहे. तर गणपत, रोज जेवण तुम्ही बनवता, आज मला वाटतं दुसऱ्याच्या हातची चव आहे, तर कसं आहे शेव?
खूप छान, मस्त.
मस्त आहे. आणि त्यामध्ये बदाम पिस्ता बोलता टाकलाय असं मी ऐकलंय.
बदाम पिस्ता साजूक तुपात बनवलेला आहे, असं जसं नाही.
असं साजूक तूप टाकलंय का?
मग
ठीक आहे, बघू खाऊन बघायला लागेल मग. धन्यवाद.
जरा खाऊन बघा.
हा नंबर देते. शेव खाल्ली का हो तुम्ही?
5 डिश खाल्ले, एक सोडून 5.
5 डिश खाल्ल्या, मग आम्हाला राहतील ना?
नाही, ते आता मला माहित नाही. मला खूप भूक लागली, भरपूर चाललोय. माऊली चालवत घेऊन येते, खूप भूक लागली, फटाफट फटाफट खाल्ल्या.
ठीक, thank
खूप छान, अगदी साजूक तुपाची छान शेव, अगदी काजू बदाम पिस्ता घातलेली, इलायची पावडर, अगदी म्हणजे अगदी चवच वेगळी आहे.
ओके,
मला त्याच्यात शब्द नाहीये.
चालेल, thank you, thank you.
Thank you so much.
इकडची लोक पण मला वाटतं सगळ्यांना शेव भेटलेले आहे. ओ माऊली, शेव भेटली का? भेटली भेटली, खातात. खाल्ले ना? काय शेव सोबत बिस्किट, हा काय प्रकार मला वेगळा दिसतोय.
संपत आहे.
नाही, हा प्रकार वेगळा दिसला मला, शेव सोबत बिस्किट, म्हणून मी प्रश्न विचारतोय काय प्रकार काय हा?
बिस्किट हा चव चांगली लागते त्याला.
चव
संपत नाही, संपतच्या ऐवजी बिस्किटचा वापर केलेला आहे.
टेस्ट येते का?
हा, टेस्ट होते.
Okay, thank you. ही आमची मंडळी शेव खात आहेत. सकाळी 5 वाजता आम्ही सर्वजण निघालेलो आणि आता जवळजवळ 7:45 वाजलेत आणि त्यामुळे नाश्त्याची वेळ झाली. आणि हे लोक आता झोपलेले आहेत, पुन्हा खातात का काय? नाही म्हणजे आधी मला वाटलं खाऊन झोपले म्हणून. ठीक, काय शेव कशी आहे?
मस्त आहे, छान आहे.
मग त्या आयोजकांबद्दल काय बोलता?
आयोजन पण चांगले आहेत, चांगले आहेत, समजून घेतात सगळ्यांना.
चांगलं आहेत ना? चालेल, धन्यवाद. आम्ही रस्त्यावरच बसलेलो आहोत आणि मामा शेवचा वाटप चालू आहे. म्हणजे मला वाटलं छत्रीच्या आडमधून काय करताय.
काय चालू आहे नाश्ता?
आमचा नाश्ता चालू आहे. पंढरीच्या वाटेवर चाललेले आहोत, देवाला भेटायला चाललेले आहोत.
हा,
भेटी लागे जीवा लागेलीशी तलमल, ही तलमल आमची आहे. तर पांडुरंगाने इथपर्यंत आम्हाला आणलेले आहेत, पुढे पण तो चालू नेईलच. संगे काय विठू माझा लेकरवाळा, संगे गोपालांचा मेला. ही सगळे गोपाळांना घेऊन हे आमची वारकरी संप्रदायाची कुंडेवालची दिंडी सगळ्यांना सोबत घेऊन चाललेली आहे पंढरीच्या वाटेवरी.
ठीक आहे, धन्यवाद माऊली.
धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. विश्वनाथ दादा काय बोलतोय?
काय नाही, आता आम्ही सकाळी 5 वाजता निघालो आणि 5 वाजता निघालो. आमच्या भजनी मालिका 3 झाल्या, काकड आरती झाली आणि मग आता विश्रांतीचा थोडा नाश्त्याचा वेळ झाली आणि ही नाश्ता झाला का मग आम्ही आमच्या मार्गाला जाऊ आणि त्यात आमच्या मुक्कामावर जाऊ.
ठीक आहे, धन्यवाद. किसन शेठ
काय बोलू माझे राजा,
काय बोलताय?
व्यवस्थित एकदम.
जवळजवळ 3 तास झाले आपल्याला चालून.
हो हो झाले.
थकवा काय वाटतंय का?
नाही, आनंदच वाटतंय अजून.
आणि नाश्ता?
नाश्ता पण एकदम व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे ना? ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
मामा पाय दुखतात का?
हा,
पाय दुखतात का?
नाही, पाय बी दुखत नाही, पांडुरंग आहे पाठी.
हे शेव खाताय?
हा, मी एक बोलतोय, धर्माची ती मूर्ती पाप पुण्य तिच्या हाती, मज सोडवी दातारा कर्मापासून दुस्तरा, हा पंढरीचा पांडुरंग हे सर्व संतांच्या वाट बघित आहे, तो पण आपल्या सोबतच आहे.
हॅलो, ठीक आहे, thank you thank you thank you. तर इथे पण आमची काही माणसं नाश्ता करत आहेत. खाल्ला का मावशी? ही आमची मावशी आहे. मावशी कसं वाटतंय वारीला येऊन?
दिंडीला येऊन चांगला वाटतंय. आता बोला तुम्ही.
कसं वाटतंय सांग? मस्त वाटतंय ना? नाश्ता केला? Okay, thank you. आणि इथे खात आहे ते सगळेजण. सगळ्यांना भेटलाय ना?
सगळ्यांना भेटलं, सगळ्यांना.
मनाने भेटला अजून.
बोला बिंदास. आपण बोलू
नको, आपण नंतर. कशी वाटतंय चव?
हा, चांगलं, मस्त वाटतंय.
मस्त होती ना?
हा.
ठीक आहे, आता आज परत जायचं चालत?
हा, जावाचा.
चालेल, thank you.
Thank you.
Thank you. काय माऊली, नाश्ता केला हो का?
नाश्ता केला आता आम्ही, शेव खाली, उसाचा रस प्याला, शेव खाली शेव.
शेव खाली का?
हा.
ठीक आहे, कशी वाटली?
छान छान.
छान.
वारीत हा सुखसोहळा कुठेच नाही हो मिळत. आनंदाचा डोई आनंदाचा रंग, वाट धरा पंढरीची.
Okay, thank you. Vishnu, काय बोलणार आज? मला वाटते एकदा आलेला तू आणि पुन्हा गेलास आणि आज पुन्हा.
हो, माऊली प्रस्थानाला आलो होतो मी, आनंद वाटला. पुन्हा वारीमध्ये जाण्याची इच्छा नव्हती, परंतु काय करणार, संसार आहे, संसार सुद्धा चालला पाहिजे, संसार करून परमार्थ केला पाहिजे. पुन्हा एकदा इच्छा झाली, सुट्टी मिळाली आणि पंढरीच्या वाटेला लागलो माऊलींच्या सोबत, रथासोबत विठुरायाच्या दर्शनाला. दर्शनाचे आस मनामध्ये घेऊन चालत आहोत माऊलींच्या सोबत.
ओके, thank you, धन्यवाद विष्णू, धन्यवाद ओमकार. तर मित्रांनो, आता सगळ्यांनी शेव खाल्लेली आहे, आता मी पण खातोय, मला पण भूक लागलेली आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतोय आपल्या वारीचा प्रवास.